नमस्कार. कुठल्याही कंपनीच्या संस्थापकाला ना एक प्रश्न नेहमीच सतावत असतो, मी गेल्यावर माझ्या कंपनीचं काय होईल? बरं, जॉन अब्राम्स यांचं फ्रॉम फाउंडर टू फ्यूचर हे पुस्तक नेमकं याच प्रश्नाचं उत्तर देतं. तर आज आपण हेच पाहणार आहोत की असा वारसा कसा तयार करायचा जो एका व्यक्तीपुरता मर्यादित न राहता कायम टिकेल. चला तर मग सुरुवात करूया. आणि हा प्रश्न वाटतो तितका साधा नाहीये, नाही का? कारण यात फक्त कंपनीचा विषय नाहीये. यात एका संस्थापकाने आपलं आयुष्यभर जपलेलं स्वप्न, मूल्य आणि एक खास संस्कृती पणाला लागलेली असते. आणि भीती नेमकी हीच असते की त्यांच्यानंतर कंपनी फक्त एक नफा कमवणारी मशीन बनून राहील आणि तिचं जे मूळ ध्येय आहे ते कुठेतरी हरवून जाईल. तर पुस्तकात या आव्हानाला एक खूप समर्पक नाव दिलंय, संस्थापकाची द्विधा मनस्थिती. आता ही एक अशी विचित्र अवस्था आहे की जिथे संस्थापकाची जी सर्वात मोठी ताकद असते ना, म्हणजे त्यांची दूरदृष्टी, त्यांचं व्यक्तिमत्व, तेच कंपनीसाठी भविष्यातला सर्वात मोठा धोका बनू शकतं. विचार करा जरा. आणि म्हणूनच या पुस्तकाचा उद्देश फक्त मोठे मोठे आदर्श सांगणं नाहीये, नाही, तर एक ठोस, प्रत्यक्षात वापरता येईल असा कृती आराखडा देणं आहे. हा आराखडा आपल्याला दाखवतो की कंपनीला फक्त एका व्यक्तीवर अवलंबून न ठेवता एका खरोखरच्या मजबूत पायावर कसं उभं करता येऊ शकतं. बरं, मग या द्विधा मनस्थितीतून बाहेर पडायचं कसं? मार्ग काय? तर लेखक इथेच एका अगदी क्रांतिकारी संकल्पनेची ओळख करून देतात आणि तिला ते म्हणतात कॉमनवेल्थ कंपनी. खरं तर हाच या संपूर्ण पुस्तकाचा गाभा आहे, त्याचा आत्मा आहे. तर ही कॉमनवेल्थ कंपनी म्हणजे नक्की काय आहे? ही काही हवेतून आलेली कल्पना नाहीये. उलट लेखकाच्या तब्बल पन्नास वर्षांच्या अनुभवातून ती घडलेली आहे आणि तिचे तीन मुख्य आधारस्तंभ आहेत. पहिला, मालकी कोणा एका व्यक्तीची नाही तर सगळ्यांची आहे. दुसरा, निर्णय फक्त वरचे लोक घेत नाहीत तर सगळ्यांच्या सहभागाने घेतले जातात. आणि तिसरा, जो खूप महत्त्वाचा आहे, कंपनीचं जे सामाजिक ध्येय आहे ते फक्त कागदावर राहत नाही तर त्याला कायद्याने संरक्षण दिलेलं असतं. या मॉडेलचं वेगळेपण लगेच लक्षात येतं नाही का? एका समीक्षकाने तर म्हटले की हे अधिक लोकशाही कार्यस्थळासाठी एक उत्कृष्ट मार्गदर्शक आहे. याचा अर्थ काय? तर हा बदल फक्त कागदोपत्री मालकीचा नाहीये, तर संपत्ती आणि अधिकार यांच्या खऱ्या अर्थाने समान वाटपाचा आहे. पण मग मनात प्रश्न येतो की ही फक्त एक आदर्शवादी कल्पना आहे का? तर अजिबात नाही. कारण बघा, जसं या प्रतिक्रियेत म्हटलंय, यात शहाणपणाचं भाष्य आणि त्याचवेळी रचना, सामर्थ्य आणि आव्हानं यावर स्पष्ट चर्चा यांचा एक दुर्मिळ मिलाप आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हे पुस्तक फक्त स्वप्न दाखवत नाही, तर तिथे पोहोचण्याचा नकाशाही आपल्या हातात देतं. ठीक आहे, संकल्पना तर भारी आहे, पण हा बदल प्रत्यक्षात आणायचा कसा? तर पुस्तकात या मोठ्या बदलाला पाच महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये विभागला आहे आणि हे पाच टप्पे म्हणजे जणू काही कंपनीच्या डीएनएमध्येच बदल करण्यासारखं आहे.
हे पाच बदल असे आहेत. पहिला, संस्थापकाकडून नव्या पिढीच्या नेतृत्वाकडे जाणं. दुसरा, एकल मालकीकडून सामायिक मालकीकडे वळणं. तिसरा, पदश्रेणी म्हणजे हायरार्कीकडून लोकशाही व्यवस्थापनाकडे जाणं. चौथा, असुरक्षित ध्येयाकडून संरक्षित ध्येयाकडे. आणि पाचवा, नेहमीच्या व्यवसायाकडून बी कॉर्पकडे. आता गंमत अशी आहे की हे पाचही बदल एकमेकांवर अवलंबून आहेत. बघा, सुरुवात होते नेतृत्वाच्या हस्तांतरणाने. यामुळे सामायिक मालकीसाठी जागा तयार होते. मग सामायिक मालकी आली की लोकशाही व्यवस्थापन शक्य होतं आणि हीच व्यवस्था कंपनीच्या मूळ ध्येयाचं रक्षण करते. म्हणजे हे फक्त सुटे बदल नाहीत, तर एका मजबूत भविष्यासाठी रचलेला एक पक्का पाया आहे. आणि हे बदल असे एकमेकात गुंतलेले असल्यामुळेच एक अशी कंपनी तयार होते जी खूप लवचिक असते. का? कारण तिची ताकद कुठल्या एका व्यक्तीवर अवलंबून नसते, तर तिच्या उद्देशचालित आणि सर्वसमावेशक पायावर उभी असते. ओके, तर संकल्पना समजली, आराखडाही पाहिला, पण आता खरा प्रश्न, सुरुवात कुठून करायची? तर हा पुढचा विभाग आपल्याला थेट कृती योजनेकडे घेऊन जाणार आहे. म्हणजे नेते हे परिवर्तन प्रत्यक्षात आणण्यासाठी नक्की कोणती ठोस पावलं उचलू शकतात ते पाहूया. सामायिक मालकी प्रत्यक्षात आणण्याचे ना अनेक मार्ग आहेत, पण पुस्तकात तीन प्रमुख मॉडेल्सवर जास्त भर दिलाय. पहिला आहे कामगार सहकारी संस्था. हे म्हणजे थेट लोकशाही, एक सदस्य एक मत, सरळ हिशोब. दुसरा आहे ईसॉप. याचा मुख्य उद्देश कर्मचाऱ्यांसाठी संपत्ती निर्माण करणं हा असतो. आणि तिसरा आहे ई ओ टी, जे कंपनीच्या मूळ ध्येयाचं दीर्घकाळ रक्षण करण्यासाठी वापरलं जातं. तर तुम्ही बघू शकता की प्रत्येक मॉडेलचा उद्देश आणि काम करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. ही जी कृती योजना आहे ना, ती म्हणजे पाच पायऱ्यांचा एक प्रवास आहे. सुरुवात होते आत्मपरीक्षण आणि शिक्षणापासून. त्यानंतर आपल्या कंपनीसाठी योग्य मालकी मॉडेल कोणतं याचा शोध घेतला जातो. मग नवीन प्रशासन व्यवस्था उभारली जाते आणि कंपनीच्या ध्येयाला कायदेशीर संरक्षण दिलं जातं. आणि सगळ्यात शेवटी जे खूप महत्त्वाचं आहे ते म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेत सगळ्यांना सहभागी करून घेतलं जातं. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, फक्त रचना बदलून काही उपयोग नाही, लोकांची मानसिकता बदलावी लागते आणि त्यासाठी कर्मचाऱ्यांमध्ये मालकी हक्काची भावना निर्माण करावी लागते, कंपनीची आर्थिक माहिती त्यांच्यासोबत पारदर्शकपणे शेअर करावी लागते आणि सगळ्यांना समान जबाबदारीची जाणीव करून द्यावी लागते. हे जर नाही केलं तर केलेला कोणताही बदल फक्त वरवरचा ठरेल. बरं, मग ह्या सगळ्या मेहनतीचा, या सगळ्या बदलांचा अंतिम उद्देश काय आहे? तो एकच आहे, एक चिरस्थायी वारसा निर्माण करणं. एक अशी कंपनी उभी करणं जी फक्त आजच्यासाठी नाही तर येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी तितकीच महत्त्वाची आणि प्रासंगिक राहील. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की खरं यश हे संस्थापकाच्या नावावर अवलंबून नसतं, तर त्यांनी तयार केलेल्या मूल्यांवर अवलंबून असतं.
आणि याचा परिणाम एक असा सर्वसमावेशक उद्योग तयार होतो जो संस्थापकाच्या नंतरही भरभराटीला येतो. का? कारण त्याची खरी ताकद एका व्यक्तीत नाही, तर त्याच्या ध्येयामध्ये सामावलेली असते. तर मग ह्या सगळ्याचा विचार केल्यावर शेवटी एक प्रश्न उरतो, आणि हा प्रश्न फक्त संस्थापकांसाठी नाही, तर आपल्या सगळ्यांसाठी आहे. आपल्या कंपनीचा, आपल्या कामाचा वारसा नक्की काय असावा? तो फक्त एका व्यक्तीपुरता मर्यादित असेल की एका चिरस्थायी ध्येयाचा भाग बनेल? यावर विचार नक्की करायला हवा.